नमस्कार मित्रांनो, आता मी वरंधा गावाच्या पायथ्याशी वरंधा गावातच थांबलेलो आहोत. वरंधा घाट उतरून अं, जेवणासाठी आम्ही सगळेजण थांबलो होतो आणि अं, खूप वेळा आम्ही असा जागेचा शोध घेत होतो की कुठे बसावे कुठे बसावे जेवायला. तर शेवटी आम्हाला जिल्हा परिषदची एक शाळा दिसली. शाळेमध्ये आम्ही जेवायला असं थांबलेलो आहोत. ही अशी प्राची कशी बघा काय करतीये. किती जरी आपण म्हटलं की या जगात कॉन्व्हेंट स्कूल, इंग्लिश स्कूल आल्या, पण मराठी शाळांची काही सर जात नाही. आणि मराठी शाळा बघितल्या की आम्हाला आमचे लहानपण आठवतं, कारण का मराठी शाळेमध्ये तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. एका भिंतीवरती राष्ट्रगीत पाहायला मिळेल, तुमचा जिल्ह्याचे तालुके पाहायला मिळतील, परत म्हटलं तर तुमचे नैतिक मूल्य काय असावेत, परत राष्ट्रीय प्रतीके काय आहेत. हे आज जरी तुम्ही अं, कुठल्या जरी इंग्रजी स्कूलमध्ये गेलात तर त्यांच्या शाळेच्या भिंतीवरती तुम्हाला राष्ट्रीय प्रतीके काय आहेत, किंवा कुठल्या पण शाळेत इंग्रजी शाळेतल्या मुलाला जरी विचारलं राष्ट्रीय प्रतीके काय आहेत तर तो सांगू शकणार नाही तुम्हाला. किंवा विद्यार्थी कसा असावा याबद्दलच हे जे लिहिलेलं आहे हे वाचून खूपच छान वाटलं. आणि विद्यार्थ्याची दिनचर्या कशी असावी हे पण खूप छान पद्धतीने ते लिहिलेलं आहे. हे अशा पद्धतीने ही मराठी शाळा छोटीच आहे पण खूपच छान पद्धतीनं मुलांना शिक्षण देत असावं यात वादच नाही. हे अशा पद्धतीने आम्ही इथे थांबलेलो आहोत. आणि हे छोटस ग्राउंड शाळेचं, जिथे आम्ही आता सगळेजण इथे असा क्रिकेटचा आनंद घेताना. ह्या शाळेचा परिसर, स्वच्छ शाळा वाटली. छोटस गाव आहे, दोन तीन हजार लोकवस्ती असलेलं, पण खूपच छान. तर आता निघूयात आपण. आम्ही आता इथून पुढे अ दापोलीला निघणार आहोत. साधारण इथून दापोलीचा आमचा प्रवास पंच्याऐंशी किलोमीटर दाखवतोय, अडीच तास. तर आपण आता भेटूयात दापोलीमध्ये.